माझ्या भंडारा जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात वन विभाग आहे अध्यक्ष महोदय, आणि वन विभागाचा असल्यामुळे पावसाळ्यामध्ये थोडीशी जरी हवा हवा तुफान आलं तर अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये शेत शेतकऱ्याचा विद्युत जो सप्लाय असतो तो खंडित होतो आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना पाहिजे तसं विद्युत मग तो शासनाचा जो काही आठ तासाचा असेल तर ते आठ तास मिळत नाही अध्यक्ष महोदय.
कोण ह्यांच्यातनं ना, ते हिरामन खोसकर ह्याच्यातले ना, सचिन राष्ट्रवादी सचिन पाटील घेऊ ना मग. खोसकर साहेब आहेत की.
की निदान शेतकऱ्यांना जर सुजलाम सुफलाम जर करायचं असेल तर बारा तास तरी कंटिन्यू त्यांना विद्युत पुरवठा व्हायला पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, विद्युत पुरवठा करण्यासाठी कधी कधी मागणी जास्त होते आणि त्याच्यामध्ये सप्लाय कमी होते, त्याच्यामुळे कधी कधी डी पीसुद्धा भ्रष्ट होतो, विद्युत वाहिनीसुद्धा म्हणजे ताराचा जो असतो त्याच्यामध्ये सुद्धा वन विभाग असल्यामुळे कधी कधी ब्रेक होतो. अध्यक्ष महोदय, बऱ्याच शेतकऱ्यांची मागणी आहे की नवीन फीडर काही ठिकाणी व्हायला पाहिजे आणि तसं शासनाचा प्रस्तावसुद्धा विभागाचा प्रस्तावसुद्धा शासनाकडे आलेला आहे अध्यक्ष महोदय, त्याच्या लवकरात लवकर मान्यता द्यायला पाहिजे. आणि जे इलेक्ट्रिक मीटर आहेत जे आता गावागावामध्ये लावून आलेत, काही शेतकऱ्यांनी माझ्याकडे आलेत आणि ते शेतकऱ्यांचा जुनं बिल पन्नास युनिटचा जो बिल होता अध्यक्ष महोदय, तो बिल जवळपास तीन हजार चार हजार रुपये यायचा आणि आता तोच बिल अध्यक्ष महोदय जवळपास पस्तीस पस्तीस हजार रुपये बिल येऊ लागला अध्यक्ष महोदय.
आता साहेब यांचं ना,
कसं शेतकरी तो स सर्वाय करणार अध्यक्ष महोदय? तर मला आपल्या माध्यमानं विनंती आहे की सरकारने ते ताबडतोब इलेक्ट्रिक बिल बिलचा जो आहे शासनाने ग्रामीण भागामध्ये स्थगिती द्यायला पाहिजे अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघामध्ये एम I D सीची जागा आता भंडारा एम I D C संपलेली आहे, नवीन उद्योगासाठी जागा नाही आहे. मी आपल्या माध्यमानं विनंती करतो की नवीन उद्योग निर्माण करण्यासाठी नवीन एम I D सीचा आम्ही प्रस्ताव दिलेला आहे तो मा मान्य करावा अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघातील भंडारा पवनी मतदारसंघातील दरवर्षी पूर येतो अध्यक्ष महोदय. गोसे डॅम असल्यामुळे बॅकवॉटरचा भंडारा शहरामध्ये जातो आणि भंडारा पवनीमध्ये दरवर्षी पूर येतो आणि मोठ्या प्रमाणात नुकसान होते. माझी आपल्या माध्यमानं विनंती आहे अध्यक्ष महोदय की जे नाले अरुंद झाले, जिथे साठ किंवा दहा मीटर बारा मीटरचे साठ साठ फुटाचे नाले होते, आता पाच दहा फुटाचे नाले राहिलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्याचा आम्ही एक डी पी आर तयार केलेला आहे आणि तो पण शासनाकडे पाठवलेला आहे अध्यक्ष महोदय, त्याला मंजुरी द्यावी आणि जे नाला सरळीकरणचं काम मोठ्या प्रमाणात करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. त्याच पुनर्वसन फ्लडमध्ये येणारे जे पुनर्वसन गाव आहेत, बत्तीस गाव आहेत अध्यक्ष महोदय, त्यापैकी आम्ही बावीस गावाचे प्रस्ताव शासनाने मंजूर केलेला आहे. रेड आणि ब्ल्यू लाईनच्यामुळे तो मागील वर्षभरापासून पेंडिंग आहे अध्यक्ष महोदय. त्या बावीस गावाचं ताबडतोब शासनाने त्याला पुनर्वसन करून त्यांचा मोबदला द्यायला पाहिजे, जेणेकरून लोकांचं नुकसान कमीत कमी होतील अध्यक्ष महोदय. गोस जलसंपदा विभागाच्या माध्यमानं आमचे आमच्याकडून पाणी आता पूर्व विदर्भाच्या पश्चिम विदर्भामध्ये नळ गंगा योजनामधून मोठ्या प्रमाणात शासनाची खूप चांगली योजना आहे अध्यक्ष महोदय. मात्र पाणी आमच्याकडे जमा व्हायचा तिकडे नेते ते चांगलं आहे, पावसाळ्याचं पाणी जमा होतं तो तो लिफ्ट करणार तिकडे, आणि आम्हाला पण आनंद आहे की आमच्या गोसेखुर्दचा पाणी पूर्वेमधून पश्चिममध्ये चालला आहे.
डोळे साहेब.
परंतु अध्यक्ष महोदय, जिथे गोसे डॅम आहे तिथे अजूनही काही उपसा सिंचन बाकी आहेत, मग ते सांगवारी असेल, धारगाव असेल, तिरिमिन्सी उपसा सिंचन असेल, अंतिम टप्प्यात झालेला आहे अध्यक्ष महोदय. परंतु हे अधिकाऱ्यांच्या फेऱ्यामध्ये कधी हे त्रुट्या काढतात, कधी खा मंत्रालय त्रुट्या काढते आणि कधी विभाग एम डब्ल्यू आर त्रुट्या काढते.
मग आता
त्या त्रुट्यामध्ये अध्यक्षमध्ये फाईल फिरत आहे.
आपल्याला कसं आहे तुम्ही सांगा, यायचं का?
अध्यक्षमध्ये माझी शासनाकडून विनंती आहे की ताबडतोब ह्या तीनचे तीन योजना मंजूर करायला पाहिजे अध्यक्षमध्ये. ग्रामीण भागामध्ये अध्यक्षमध्ये आपण म्हणतो की जर गाव मजबूत करायचं असेल तर मुलांनी शिक्षण द्यायला शिकायला पाहिजे अध्यक्षमध्ये.
आणि पुढं मग आता शिवसेनेच आहे ना, महे महेश सावंत नाही, सिद्धार्थ खरात आहे. नाही नाही, ह्यांच्या यादीनुसार
पण माझ्या जिल्ह्यामध्ये जवळपास सातशे शिक्षकाची पदं रिक्त आहेत अध्यक्षमध्ये.
नाही, ह्यातला ह्यांच्या यादीतला आहे ना सिद्धार्थ खरात आहे ना.
ते शिक्षण मंत्र्यांना माझी विनंती आहे अध्यक्षमध्ये आपल्या माध्यमात ते ताबडतोब शिक्षण मंत्री महोदय, दादा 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 माझी अध्यक्ष महोदयाच्या माध्यमातून आपणास विनंती आहे की माझ्या जिल्ह्यामध्ये जवळपास सातशे शिक्षकांचे पद रिक्त आहेत, ताबडतोब आपण मंजुरी द्यावी द्यायला पाहिजे, जेणेकरून ते शिक्षण गरीब गोरगरीब मुलांना शिक्षणाचा त्याचा फायदा होईल आणि शासनाचं नाव पण चांग कार्यशील शासन, आपण मंत्री कार्यक्षम आहेतच, तर त्याच्यात अजून थोडंसं आपण दाखवावं अध्यक्ष महोदय.
नाही, सिद्धार्थ खरात आहे. महेश सावंत आठ नंबरला आहे, सिद्धार्थ खरात पाच नंबरला आहे. बरं, मग महे महेश विचारा की तुम्ही बोलणार आहे का? सिद्धार्थ बोलतो. पडळकर ना नंतर.
बावी ग्रामीण रस्ते मोठ्या प्रमाणात खराब झाले आहेत अध्यक्ष महोदय. आता कालच ए एका ठिकाणी आंदोलन झाले अध्यक्ष महोदय की ग्रामीण भागामध्ये पी डब्ल्यू डीने आता पैसेच दिले नाही, त्याच्यामुळे ते रस्तेवरती काम करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय, माझ्याकडे आमच्याकडे उद्योग नाही आहे. स्वतंत्र होऊन झाला तेव्हापासून आमचा बॅकलॉग भंडारा जिल्ह्याचा भरला नाही अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे शासनाने एक चांगली योजना गोसेखुर्दवरती जल पर्यटनची दिलेली आहे अध्यक्ष महोदय. त्या जल पर्यटनची योजनाला जास्तीत जास्त निधी, आता दुसरा टप्पा आमचा शासनाकडे मागणी झालेली आहे दीडशे कोटीची अध्यक्ष महोदय. त्या दुसऱ्या टप्प्याची मंजुरी शासनाने देऊन लोकांना रोजगार याच्यामधून मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल अध्यक्ष महोदय. ती योजना मंजूर करून द्यावी अध्यक्ष महोदय. या ठिकाणी आपण मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद अध्यक्ष.